नमस्कार. आपण अनेकदा बोलता बोलता सहज म्हणून जातो की अरे असं करू नकोस, तळतळाट लागेल. पण कधीही विचार केलाय का, हा तळतळाट म्हणजे नेमकं काय असतं? अम, ही फक्त एक म्हण आहे की यात काहीतरी खोल अर्थ दडलाय?
अगदी.
आज आपण काही निवडक विचारांच्या आधारे याच संकल्पनेचा जरा बारकाईने मागोवा घेणार आहोत.
हो, नक्कीच. आपल्याकडे आज जी माहिती आहे ती याच तळतळाट नावाच्या तीव्र भावनेबद्दल सांगते. यानुसार तळतळाट म्हणजे केवळ राग किंवा नुसती नाराजी नाही, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीवर म्हणजे तीव्र अन्याय होतो, तिला धोका दिला जातो किंवा खूप म्हणजे खूप खोलवर दुःख पोचवलं जातं, तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतरंगातून बाहेर पडणारी एक प्रकारची तीव्र नकारात्मक ऊर्जा किंवा स्पंदनं म्हणू शकतो आपण.
हं. अच्छा, म्हणजे ही एक खूप खोलवरची तीव्र भावना आहे आणि ही माहिती सांगते की याला काही विशिष्ट कारणं असू शकतात. उदाहरणार्थ, एखाद्याची समाजात उगाच नाहक बदनामी करणं, ज्यामुळे त्यांचं सगळं आयुष्य पणाला लागतं.
बरोबर.
किंवा मग कोणाची वडिलोपार्जित किंवा हक्काची मालमत्ता फसवून बळकावणं.
हो, अगदी. यात आणखी काही गोष्टी येतात, जसं की विश्वासाचा घात करणं, म्हणजे एखाद्याने तुमच्यावर पूर्ण भरोसा टाकलाय आणि तुम्ही अ, स्वार्थासाठी त्याचा गैरफायदा घेता.
हो हो.
किंवा साधं कोणी तुमच्यावर उपकार केले असतील तर त्याची परतफेड कृतज्ञतेने करायची सोडून उलट अपकार करणं. हे सगळं त्या व्यक्तीला अगदी मुळापासून हादरवून टाकतं बरं का.
आणि यात विनाकारण शारीरिक किंवा मानसिक छळ करण्याचाही उल्लेख आहे नाही का? म्हणजे कोणतंही कारण नसताना, संयुक्तिक कारण नसताना केवळ त्रास देण्यासाठी त्रास देणं.
बरोबर.
या माहितीनुसार अशा कृतींमुळे त्या पीडित व्यक्तीच्या मनातून तळतळाट निर्माण होऊ शकतो. पण याचा नेमका परिणाम काय होतो त्या पीडित व्यक्तीवर?
परिणाम परिणाम खूप गंभीर असू शकतो. ही माहिती सांगते की यामुळे समोरच्या व्यक्तीला फक्त वरवरचं दुःख नाही होत, तर प्रचंड मानसिक यातना होतात. त्यांचं मनोधैर्य अक्षरशः खच्ची होतं, जगण्याची उमेद कमी होऊ शकते.
अरे बापरे!
काही वेळा व्यक्ती इतकी खचते की ती तीव्र नैराश्याच्या म्हणजे डिप्रेशनच्या गर्तेत ढकलली जाते. आणि गंमत म्हणजे याचा परिणाम केवळ त्या व्यक्तीपुरता राहत नाही, तर समाजात एक प्रकारची नकारात्मकता पसरते असं या माहितीत म्हटलं आहे.
म्हणजे ही जरी वैयक्तिक भावना असली तरी तिचा प्रभाव समाजावर पण होऊ शकतो.
बघा.
पण मग हा तळतळाट लागतो कोणाला? ज्याने त्रास दिला त्याला?
हो, बरोबर. ही माहिती अगदी स्पष्टपणे सांगते की हा तळतळाट त्या व्यक्तीला लागतो जी इतरांना अशा प्रकारे तीव्र दुःख पोहोचवते. आणि हे दुःख हेतुपुरस्सर दिलेलं असो किंवा काही वेळा नकळतपणे झालेल्या मोठ्या चुकीमुळे असो, परिणाम भोगावे लागतात असं मानलं जातं.
अच्छा.
आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही माहिती असंही सूचित करते की या परिणामांपासून वाचण्यासाठी व्यक्ती आस्तिक आहे की नास्तिक याने फरक पडत नाही.
हो का?
हो, ही एक प्रकारची नैसर्गिक किंवा भावनिक प्रतिक्रिया आहे असं म्हणता येईल, ज्याचे पडसाद उमटतातच.
फारच रंजक आहे हे. म्हणजे मूळ मुद्दा हा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या भावना इतक्या तीव्रतेने दुखावल्या जातात, जेव्हा तिच्यावर अन्याय होतो आणि तिला आतून असं पूर्णपणे गलबलून येतं, तेव्हा त्या तीव्र दुःखातून, त्या वेदनेतून ही नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. समोरच्याचं मन तीव्रपणे दुखावले जाणे हे याचं मूळ कारण दिसतंय मला.
अगदी. आणि मग प्रश्न येतो की याचे परिणाम काय होतात? म्हणजे ज्या व्यक्तीमुळे हा तळतळाट निर्माण झाला त्या व्यक्तीच्या आयुष्यावर काय परिणाम होतो? याबद्दलही या माहितीत सविस्तर सांगितलं आहे.
हम्म.
असं म्हटलं आहे की तळतळाट लागल्यास व्यक्तीच्या आयुष्यात अनेक अडथळे येऊ लागतात.
कोणते अडथळे? काही उदाहरणं दिली आहेत का त्यात?
हो, दिली आहेत ना. उदाहरणार्थ, कोणतंही महत्वाचं काम मार्गी लागत नाही. अगदी तोंडाशी आलेला घास हिरावला जातो असं म्हणतात तसं काहीसं. सतत अपयश येतं.
हां.
कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट घेतले तरी यश मिळत नाही. घरात सतत अडचणी येतात, कलह वाढतो, शांतता भंग पावते. नकारात्मक घटनांची जणू काही मालिकाच सुरू होते, असं या माहितीत वर्णन आहे.
यातलं एक वाक्य माझ्या मनात एकदम घर करून राहिलंय, कितीही खटपट केली तरी यश मिळत नाही. म्हणजे असं वाटतं की जणू काही व्यक्तीची सगळी ऊर्जा, सगळी शक्ती एका अदृश्य शक्तीकडून शोषली जात आहे. खरंच हे वर्णन ऐकून परिस्थिती किती गंभीर असू शकते याची कल्पना येते.
बरोबर. आणि ही माहिती या कल्पनेला कर्मसिद्धांताशी जोडते. म्हणजे आपण जे करतो त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, हा जो विचार आपल्याकडे आहे ना, त्याचाच हा एक भाग आहे असं इथे सूचित केलं आहे.
हो,
आपल्या कृती, मग त्या चांगल्या असोत वा वाईट, त्या वाया जात नाहीत. त्यांचे परिणाम निश्चितपणे मिळतात.
आणि याच कर्मसिद्धांताच्या संदर्भात या माहितीत एक खूप महत्त्वाचं आणि विचार करायला लावणारं उदाहरण दिलेलं आहे, महाभारतातील धृतराष्ट्राचं.
बरोबर. हो, ते उदाहरण या माहितीत कर्मसिद्धांताचे एक महत्वाचं उदाहरण म्हणून मांडलं आहे. ते ऐकल्यावर कर्माची गती किती गहन असू शकते याचा अंदाज येतो आपल्याला.
नक्की काय आहे ते उदाहरण? आपण जरा सविस्तरपणे पाहूया का?
हो, निश्चितच. गोष्ट अशी घडते की महाभारताचं युद्ध संपल्यानंतर आपल्याला माहितीये, शंभर पुत्र गमावलेले महाराज धृतराष्ट्र अत्यंत दुःखी अवस्थेत असतात. ते भगवान श्रीकृष्णाला भेटतात आणि विचारतात, हे कृष्णा, मी जाणतेपणे या जन्मात असं कोणता मोठा पाप केलं होतं ज्याची इतकी भयंकर शिक्षा मला मिळाली?
हम्म.
माझे शंभर पुत्र माझ्या डोळ्यांदेखत मारले गेले.
हा प्रश्न तर खूप स्वाभाविक आहे. म्हणजे कोणत्याही पिताला असा प्रश्न पडेलच. मग श्रीकृष्ण काय उत्तर देतात?
श्रीकृष्ण लगेच थेट उत्तर देत नाहीत. ते धृतराष्ट्राला म्हणतात, महाराज, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या भूतकाळात दडलेलं आहे. आणि असं म्हणून ते धृतराष्ट्राला एक विशेष दिव्य दृष्टी देतात.
अच्छा.
या दृष्टीमुळे धृतराष्ट्राला आपले केवळ हा जन्मच नाही तर मागील अनेक जन्म पाहण्याची क्षमता मिळते.
अच्छा, म्हणजे भूतकाळातील कर्मांचा संबंध जोडला जातो इथे थेट. मग काय दिसतं धृतराष्ट्राला त्या दिव्य दृष्टीने?
धृतराष्ट्र पाहतो की आत्ताच्या जन्मापासून मागे सुमारे पन्नास जन्मांपूर्वी.
पन्नास जन्मांपूर्वी.
हो, सुमारे पन्नास जन्मांपूर्वी तो एका जंगलात राहणारा पारधी म्हणजे शिकारी होता. आपला उदरनिर्वाह तो शिकार करून चालवत असे.
बापरे, खूप मोठा काळ आहे हा. मग शिकारी असताना त्याने असं काय केलं होतं?
झालं असं की एके दिवशी पक्षी पकडण्याच्या उद्देशाने त्याने एका मोठ्या वृक्षाखाली असलेल्या जाळ्याला आग लावली. त्याचा हेतू होता की आगीच्या धुराने आणि उष्णतेने पक्षी घाबरून जाळ्यात अडकतील किंवा खाली पडतील.
हम्म, एक युक्ती होती ती. पण मग पुढे काय झालं?
मोठे उडू शकणारे पक्षी तर त्या धुराला आणि आगीला घाबरून कसेबसे उडून गेले. त्यांनी स्वतःचा जीव वाचवला. पण त्या झाडावरच्या घरट्यांमध्ये शंभर अगदी लहान, नुकतीच अंड्यातून बाहेर आलेली पिल्लं होती.
अरे देवा!
हो, काही कदाचित अजून नीट डोळेही उघडली नसलेली, अगदी असहाय्य ती पिल्लं अर्थातच उडू शकत नव्हती. आणि त्या शिकारीने लावलेल्या आगीत ती बिचारी शंभर पिल्लं होरपळून मरण पावली.
अरे रे, हे तर खूपच दुःखद आहे. म्हणजे नकळतपणे म्हणा किंवा मोठ्या पक्ष्यांना पकडण्याच्या नादात त्या निष्पाप पिल्लांचा बळी गेला.
बरोबर. आणि इथेच कर्मसिद्धांताचा मुद्दा येतो. ही माहिती सांगते की श्रीकृष्ण धृतराष्ट्राला त्याच्या त्या शिकारी जन्मातील हे कृत्य दाखवतात आणि सांगतात, हे राजन, त्या जन्मात तुझ्या एका कृतीमुळे त्या शंभर निष्पाप पिल्लांचा नाहक बळी गेला होता. त्या कर्माचं फळ म्हणूनच तुला या जन्मात तुझ्या शंभर पुत्रांच्या मृत्यूचं दुःख भोगावं लागत आहे.
बापरे!
या माहितीत स्पष्टपणे म्हटलं आहे की हा कर्माचा अटळ सिद्धांत आहे.
म्हणजे पन्नास जन्मांपूर्वी कदाचित नकळत किंवा क्षणिक फायद्यासाठी केलेल्या एका चुकीचं फळ इतक्या जन्मांनंतर इतक्या वर्षांनी भोगावं लागलं. हे खरंच खूप गंभीर आणि विचार करायला लावणारे आहे. यातून कर्माची गती किती दूरवर पोचू शकते हे दिसतंय.
अगदी. हाच कर्मसिद्धांत आहे ज्यावर ही माहिती भर देते. जसं पेराल तसं उगवेल. आपल्या प्रत्येक कृतीचा, विचाराचा, अगदी हेतूचा परिणाम निश्चित असतो आणि तो कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्यासमोर येतोच.
हम्म.
ही माहिती असं सूचित करते की हे केवळ ह्याच जन्मापुरतं मर्यादित नाही, तर कर्माची साखळी अनेक जन्मांपर्यंत चालू राहू शकते.
या उदाहरणावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आपण ज्याला क्षुल्लक समजतो किंवा ज्याचे परिणाम लगेच दिसत नाहीत, अशा कृतींचेही दीर्घकालीन आणि गंभीर परिणाम असू शकतात. त्या माहितीत एक वाक्य होतं बघा, देवसुद्धा मागील जन्माची आठवण करून देतात.
हे कदाचित याच संदर्भात असावं, नाही का?
होय, बरोबर. याचा अर्थ असा काढता येतो की आपल्या प्रत्येक कृतीचा हिशोब कुठे ना कुठे मांडला जातो आणि त्याचे परिणाम अटळ आहेत, असे ही माहिती सांगते. आणि तळतळाट हा त्या नकारात्मक कर्मांच्या परिणामांचाच एक भावनिक आणि ऊर्जारूपी आविष्कार असू शकतो.
अच्छा.
विशेषतः जेव्हा आपण इतरांना हेतुपुरस्सर किंवा गंभीर स्वरूपाचं दुःख देतो.
मग इतकं सगळं ऐकल्यावर तो मूळ प्रश्न पुन्हा समोर येतोच की हा तळतळाट लागू नये किंवा अशी नकारात्मक कर्मे आपल्या हातून घडू नयेत यासाठी काय करावं, कसं जगावं, याबद्दल काही मार्गदर्शन आहे का या माहितीत?
हो हो नक्कीच आहे. या माहितीतून जो मुख्य संदेश मिळतो तो हाच की आपण आपल्या वागण्या बोलण्यात अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. म्हणजे इतरांना, कोणत्याही जीवाला आपल्यामुळे खोलवर दुःख पोहोचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
हम्म.
ज्या कृतींमुळे इतरांवर अन्याय होईल त्या कटाक्षाने टाळायला हव्यात.
म्हणजे नेमकं काय टाळायला हवं? काही उदाहरणं देता येतील?
हो, जसं आपण आधी पाहिलं, विश्वासघात करणं टाळावं, दिलेला शब्द पाळावा, कोणाची फसवणूक करू नये, कोणाच्याही भावनांशी खेळू नये, उगाच विनाकारण कोणालाही शारीरिक किंवा मानसिक त्रास देऊ नये.
बरोबर.
कृतघ्न होऊ नये, नैतिकतेने आणि प्रामाणिकपणे वागण्याचा प्रयत्न करावा. या माहितीत वारंवार समोरच्या व्यक्तीला प्रचंड असा त्रास होतो यावर भर दिला गेला आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे.
हो.
त्यामुळे कोणतीही कृती करण्यापूर्वी त्याचा दुसऱ्यावर काय परिणाम होईल याचा विचार करणं खूप महत्त्वाचं ठरतं. थोडक्यात सांगायचं तर सहानुभूती आणि करुणा बाळगणं आवश्यक आहे.
अगदी. म्हणजे स्वतःला दुसऱ्याच्या जागी ठेवून पाहण्याची वृत्ती खरंच खूप महत्वाची आहे. आपल्या प्रत्येक कृतीचा, प्रत्येक शब्दाचा इतरांवर काय परिणाम होऊ शकतो, याचे पडसाद कसे उमटू शकतात, याबद्दल अधिक जागरूक राहण्याची गरज आहे असं मला वाटतं.
बरोबर.
आपण काय करतो, काय बोलतो याचा सातत्याने विचार करायला हवा.
अगदी बरोबर. कारण या माहितीनुसार तळतळाट ही केवळ एक क्षणिक भावनिक प्रक्रिया नाही, तर ती एक प्रकारची शक्तिशाली ऊर्जा आहे, जिचे परिणाम त्या व्यक्तीला भोगावे लागू शकतात ज्या व्यक्तीमुळे ती निर्माण झाली आहे.
हम्म.
आणि कर्मसिद्धांताच्या चौकटीत पाहिल्यास ते परिणाम कदाचित या जन्मात किंवा पुढील जन्मांमध्येही समोर येऊ शकतात.
तर अम, आजच्या आपल्या चर्चेतून आपण तळतळाट या संकल्पनेबद्दल बरीच सखोल माहिती घेतली.
हम्म.
तळतळाट म्हणजे काय, तर अन्याय झालेल्या किंवा अत्यंत दुखावलेल्या व्यक्तीच्या मनातून निघालेली तीव्र नकारात्मक भावना किंवा ऊर्जा.
अगदी. आणि त्याचा संबंध कर्माच्या सिद्धांताशी कसा जोडला जातो हे आपण धृतराष्ट्राच्या उदाहरणातून पाहिलं. यानुसार अगदी अनेक जन्मांपूर्वी केलेल्या कर्मांची फळंसुद्धा भोगावी लागू शकतात.
आणि त्याचे संभाव्य परिणाम काय असू शकतात हेही आपण पाहिलं. कामात अपयश येणं, घरात अडचणी वाढणं, सतत नकारात्मकता आणि अपयशाची भावना जाणवणं.
या सगळ्या चर्चेचा महत्त्वाचा निष्कर्ष हाच आहे की आपल्या कर्मांविषयी आणि त्यांच्या संभाव्य परिणामांविषयी आपण अत्यंत जागरूक असणं गरजेचं आहे. या माहितीतील कर्मसिद्धांतानुसार नैतिक आचरण, प्रामाणिकपणा आणि इतरांच्या भावनांचा आदर करणं
म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीचा, प्रत्येक निर्णयाचा, अगदी लहान वाटणाऱ्या गोष्टीचा सुद्धा विचारपूर्वक आढावा घेणं किती आवश्यक आहे हे या चर्चेतून पुन्हा एकदा अधोरेखित होतं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. या माहितीत धृतराष्ट्राच्या तब्बल पन्नास जन्मांपूर्वीच्या कर्माचा उल्लेख आहे. आता जर या दृष्टिकोनानुसार कर्माचे परिणाम खरोखरच इतके दीर्घकाळ टिकणारे असतील, इतक्या जन्मांपर्यंत आपला पाठलाग करणारे असतील, तर आपल्या रोजच्या जगण्यातल्या अगदी साध्या वाटणाऱ्या निवडी, आपले इतरांशी असलेले छोटे मोठे व्यवहार यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो?
हम्म.
आपण आपल्या कृतींकडे अधिक जबाबदारीने पाहू लागू का? काय वाटतं? हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.